बोरगाव देशमुख येथे केंद्र सरकारच्या आपला संकल्प विकसित भारत या विकास रथयात्रेचा शुभारंभ आमदार कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते गावकऱ्यांना संबोधित करताना बोलत होते. यावेळी सरपंच विद्याश्याम स्वामी, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद तानवडे, भाजपचे तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, विधानसभा प्रमुख राजकुमार झिंगाडे, प्रदीप पाटील, प्रदीप जगताप, श्रीमंत कुंटोजी, राजकुमार बंदीछोडे, धनराज बिराजदार, विठ्ठल कत्ते, मल्लीनाथ उंदे, राजशेखर किवडे, शशिकांत पाटील, महेश कणमुसे, प्रकाश बोमाजी, श्याम बाबर, लिंगराज मठपती, इरैया स्वामी तसेच अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सोसायटी चेअरमन, तंटामुक्त अध्यक्ष, माजी सरपंच उपस्थित होते. आपला संकल्प विकसित भारत रथयात्रा संपूर्ण भारतात केंद्र सरकारच्या अंमलात असलेल्या विविध विकास कामांची आणि योजनांची माहिती गावागावात पोहोचवत असून या योजनांची माहिती गावकऱ्यांनी करून घेणे आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या या विविध योजनांमध्ये शेतकऱ्यांसाठी शेती निगडीत नागरिकांसाठी विविध योजना असून मोदी सरकार हे शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करत आहे. देशातील रस्त्यांचे जाळे निर्माण करण्यात आले आहे. तसेच देशातील गरिबीही मोदी सरकार आल्यापासून मोठ्या प्रमाणात दूर झाली आहे, असे सांगून आमदार कल्याण शेट्टी म्हणाले, विधानसभेसाठी शेतीच्या नुकसान भरपाईसाठी कोट्यवधी रुपये मंजूर करून घेतले असल्याचे सांगितले. याप्रसंगी चन्नप्पा कामशेट्टी, बसवराज कलशेट्टी, मौला मुजावर, श्याम स्वामी, चंद्रकांत सुरवसे, वीरभद्र स्वामी, मौलाली पठाण, दत्ता अण्णा जिरगे, गुंडप्पा गावडे, सिद्धाराम किवडे, मल्लीनाथ फुलारी, अभिजित पाटील, श्रीशैल जिरगे, श्रीकांत जिरगे, अविनाश बंदीछोडे, यशवंतराव बिराजदार, अर्जुन दरगुडे आदी ग्रामस्थ मंडळ उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.